कराडसह इतर आरोपी हे अलिशान गाड्यांमधून पुण्याला गेले होते असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. 3 अलिशान गाड्यांचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले. 30 डिसेंबरला सोलापूर धुळे मार्गावरून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. कराड सीआयडी समोर याच ताफ्यामधल्या गाडीतून शरण आला होता असा दावाही अंजली दमानिया यांनी केलाय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत. कराडसह इतर आरोपी हे आलिशान गाड्यांमधून पुण्याला गेले होते असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय.
13 मिनिटं ते पेट्रोल पंपवर उभे होते, त्यांनी अमुक ठिकाणी ते धाब्यावर जेवले, त्यांनी जिथे टोल भरतानाचा देखील एक फोटो त्याच्यात आहे. हे बघून असं वाटतं हे सगळं यांना माहिती आहे, इथून आले, केस कडून आले, मग ते अक्कलकोटला गेले आणि पोलिसांना कळत नाहीये.
3 आलिशान गाड्यांचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले. 30 डिसेंबरला सोलापूर धुळे मार्गावरून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. कराड सीआयडी समोर याच ताफ्यातील गाडीतून शरण आला होता असाही दावा दमानिया यांनी केला. दरम्यान कराडच्या ताफ्यात असलेली ही गाडी शिवलिंग मोराळेच्या गाडीसारखी आहे.
मी त्यावेळेस मला माध्यमातून कळालं की अण्णा सरेंडर होणार आहे, ते टीव्ही तुमच्याच माध्यमातून मला कळालं. मी एका चौकामध्ये थांबलो होतो, CID ऑफिसच्या जवळच जाऊन थांबलेलो होतो. तिथं मला अचानक दिसले ते. दिसल्याच्या नंतर मग मी गाडी उभी केली. गाडी उभी केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं मला ह्या ऑफिसला नेऊन सोडावं लागते. तर मला काय अडचण नाही. ती ज्या ज्या गाडीतून आली होती ती गाडी सोडून गेली. त्यातून दोघं जण उतरले, माझ्या गाडीत बसले. मी तिथून त्यांना ते CID ऑफिसला नेऊन सोडलं आणि मी माझा बाहेर निघून आलो.
नवे व्हिडिओ समोर येत असताना तपास संपला असं कसं सांगू शकतात असा सवाल यावर दमानिया यांनी केलाय. तर बीड प्रकरणी न्यायालयानं हस्तक्षेप करावा असं पत्रच त्यांनी न्यायमूर्तींना दिलंय.
मी सीजेना म्हणूनच शेवटी पत्र लिहिलंय, एडीजीना दिलंय आणि परत मी एकदा 2 दिवसापूर्वी एडीजी संजय सक्सेना यांना भेटले, त्यांना आणि सीजेनवरच आता जर काही झालं तर झालं, नाही तर हे प्रकरण परत संपल्यात जमा आहे असंच मला भीती वाटायला लागली.
वाल्मिक कराडचे सीसीटीव्ही फुटेज तपासात घेतले का असा सवाल करत सीआयडी अधिकारी आणि एसपींची भेट घेणार असल्याचं यावेळी धनंजय देशमुख म्हणाले.
SITच्या अधिकारी आहेत किरण मॅडम पाटील, हां, त्यांची आणि SP साहेबांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
सरपंच देशमुखांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना फासावरच लटकवलं पाहिजे, चौकशीत दोषी असणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याची प्रतिक्रिया यावर अजित पवारांनी दिली आहे.
त्या सरपंचाची जी काय हत्या झाली ती तर इतकी निगरूर पद्धतीने केलेली आहे की तिथं त्या संबंधितांना फासावरच लटकवलं पाहिजे. त्याकरता 3 जणांना काम एजन्सीला दिलेलं आहे, CID, SIT आणि आपलं न्यायव्यवस्था.
बीडमधील आवादा कंपनी खंडणी प्रकरणी वकिलांनी कराडचा जामीन अर्ज मागे घेतलाय. तर आरोपांनुसार वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावानं लातूरमध्ये जमीन खरेदी केल्याचाही आरोप होतोय. लातूर टेंभुर्णी महामार्गाजवळ ज्योती जाधवच्या नावानं 4 ते 5 एकर जमीन असल्याची माहिती समोर आली आहे.